कमीत कमी भांडवलात घरातून करायचे पॅकिंग व्यवसाय, भाग 1, पाऊच पॅकिंग. आम्हाला खूप जणांनी घरातून पॅकिंग काम करायचं आहे तर ते शोधायचे कुठे असे कमेंट करून विचारले. त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ तयार केला आहे. पॅकिंग जॉब करणे म्हणजे बऱ्याच वेळेला फ्रॉड किंवा स्कॅम असते, म्हणून घरातून पॅकिंग जॉब शोधण्यापेक्षा तुम्ही घरातून तुमचा स्वतःचा पॅकिंग व्यवसाय सुरू करा. आम्ही कमीत कमी भांडवलात घरातून कोणकोणते पॅकिंग व्यवसाय सुरू करता येतील अशा काही आयडियाज तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. आम्ही नुसत्या आयडियाज नाही तर या व्यवसायाशी निगडीत सर्व डिटेल्सही शेअर करणार आहोत. तर आपली पहिली आयडिया आहे पाऊच पॅकिंग. तुम्ही कमीत कमी भांडवलात पाऊच पॅकिंग हा व्यवसाय सुरू करू शकता. पाऊच पॅकिंग म्हणजे काय? पाऊच पॅकिंग म्हणजे उत्पादने प्लॅस्टिक किंवा इतर लवचिक सामग्रीच्या पिशव्यांमध्ये भरण्याची प्रक्रिया. पाऊच पॅकिंग हे काम कुठे शोधायचे? प्रथम तुम्ही लोकल दुकानदारांकडे जाऊन त्यांना कोणकोणत्या प्रकारच्या पाऊच पॅकिंगची गरज आहे याची पडताळणी करा. तुम्ही तुमच्या लोकल होलसेलरकडे तसेच रिटेल चेन्सकडे जाऊनही तुमची कल्पना मांडू शकता. कुठल्या कुठल्या मालाचे पाऊच पॅकिंग करू शकता? खडा मसाला पॅकिंग, निवडलेली भाजी पॅकिंग, लिमलेटच्या गोळ्या किंवा पेपरमिंटच्या गोळ्या पॅकिंग, फुटाणे पॅकिंग, खारे शेंगदाणे पॅकिंग, खडीसाखर पॅकिंग, विविध डाळी पॅकिंग, विविध कडधान्ये पॅकिंग, Dry Fruits पॅकिंग, पूजेचे साहित्य पॅकिंग, फुलवाती आणि समईवाती पॅकिंग, देवीची ओटी पॅकिंग, विविध चटण्या पॅकिंग, सुपारी पॅकिंग. यामध्ये विविध प्रकारच्या सुपाऱ्यांचा तुम्ही समावेश करू शकता. हळद पॅकिंग, घरगुती खाऊ किंवा Snacks पॅकिंग, टिकल्या पॅकिंग. घरगुती पाऊच पॅकिंग व्यवसायासाठी आवश्यक असलेली सामग्री. पॉलिथिलीन पाऊच ही एक सामान्य प्लास्टिक सामग्री आहे जी पाऊच बनवण्यासाठी वापरली जाते. पॉलीप्रॉपिलीन पाऊच ही देखील एक प्लास्टिक सामग्री आहे जी पॉलिथिलीनपेक्षा मजबूत आणि टिकाऊ असते. मेटॅलाइज्ड फिल्म ही एक पातळ धातूचा थर असलेली फिल्म आहे जी उत्पादनाचे संरक्षण करण्यासाठी आणि आकर्षक दिसण्यासाठी वापरली जाते. इको फ्रेंडली पेपर पाऊच काही वेळा पाऊच बनवण्यासाठी पेपरचा वापर केला जातो, विशेषतः जर उत्पादन पर्यावरणास अनुकूल म्हणजेच इको फ्रेंडली असेल तर. झिपर पाऊच जर तुम्हाला पाऊच पुन्हा बंद करण्यायोग्य म्हणजेच रिसीलेबल बनवायचे असेल तर झिपरचा वापर केला जातो. लेबल्स उत्पादनाचे नाव, घटक, उत्पादन तारीख इत्यादी माहितीसाठी लेबल्स आवश्यक आहेत. सीलिंग मशीन पाऊच सील करण्यासाठी म्हणजेच बंद करण्यासाठी सीलिंग मशीन आवश्यक आहे. वजन काटा योग्य प्रमाणात उत्पादन भरण्यासाठी वजन काटे आवश्यक आहेत. पाऊच बिझनेससाठी लागणाऱ्या कायदेशीर गोष्टी. FSSAI परवाना सर्व अन्न संबंधित उत्पादनांसाठी अनिवार्य. GST नोंदणी कर उद्देशासाठी. उद्योग नोंदणी MSME फायद्यांसाठी. व्यापार परवाना स्थानिक नगरपालिका प्राधिकरणाकडून. बारकोड नोंदणी. किरकोळ दुकानांमध्ये विक्रीसाठी. वजन आणि मापन विभागाकडून प्रमाणपत्र पॅकिंग मशीनसाठी. महत्त्वाची टीप: हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की तुम्ही ज्या प्रकारचे उत्पादन पॅक करत आहात त्यासाठी बनलेली विशिष्ट प्रकारची पॅकिंग सामग्री वापरणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही खाद्यपदार्थ पॅक करत असाल तर तुम्हाला फूड ग्रेड मटेरियल आणि सीलर्सची आवश्यकता असेल. वस्तू आणि सेवा यांची किंमत कशी ठरवायची? एका पाऊचचे वजन किती असेल हे दुकानदाराशी चर्चा करून ठरवा. यातील काही सामान तुम्ही दुकानदाराकडून आणून पॅकिंग करून देऊ शकता. यामध्ये माल दुकानदारांचा आणि पॅकिंग मटेरियल तुमचे.
दुसरा प्रकार म्हणजे मालही तुमचा आणि पॅकिंग मटेरियलही तुमचेच. ज्या प्रकारे कंडिशन असेल त्या प्रकारे किंमत ठरवा. चांगल्या क्वालिटीचे पॅकिंग मटेरियल वापरा. तुम्हाला तुमच्या लोकल मार्केटमध्ये हे पॅकिंग मटेरियल मिळू शकते. आम्ही पॅकिंग बिझनेस या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये गिफ्ट पॅकिंग या बिझनेसविषयी माहिती देणार आहोत. जर तुम्हाला पाऊच पॅकिंग ही होम बेस्ड बिझनेस आयडिया आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि अशाच छान छान होम बेस्ड बिझनेस आयडियाजसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.